नगर जिल्ह्यात आर्थिक फसवणुकीच्या तीन वेगवेगळ्या घटना घडल्या असून या तिघांची तब्बल पंच्याहत्तर लाख पंचवीस हजार सातशे बेचाळीस रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी नगरच्या तोफखाना, नेवासा आणि पारनेर तालुक्यातील सुपा अशा वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये गेल्या दोन दिवसात तीन स्वतंत्र गुन्हे दाखल झाले आहेत. फसवणुकीची पहिली घटना तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. ट्रक खरेदीसाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड न करता हिंदुजा लेलँड फायनान्स कंपनीची एकोणतीस लाख नव्याण्णव हजार दोनशे बेचाळीस रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी कंपनीच्या तारकपूर नगर शाखेतील अनिल रंगनाथ पाटील वय एकोणचाळीस यांनी मंगळवारी एकोणीस डिसेंबरला दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. नितीन परसराम डवले, परसराम किसन डवले दोघे राहणार जोगेश्वरी आखाडा, तालुका राहुरी. रमेश विठ्ठल वने राहणार वने वस्ती, शेटेवाडी, देवळाली प्रवरा, तालुका राहुरी. व्यवस्थापक यशवंत ऑटो प्रायव्हेट लिमिटेड आणि शाखाधिकारी Cholamandalam investment and finance company limited यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झाला आहे. सदरची घटना अठ्ठावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी घडली. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक शुभांगी मोरे करत आहेत. फसवणुकीची दुसरी घटना नेवासा येथील कोर्टाजवळ घडली. महिंद्रा कंपनीच्या पिकअपच्या गाडी खरेदीसाठी नोटरी करण्याकरता खोट्या आधार कार्डचा वापर करून सहा लाख पंचवीस हजारांची फसवणूक करण्यात आली. याबाबत प्रवीण हरिभाऊ अचपळे राहणार तिळापूर, तालुका राहुरी यांनी नेवासा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. नगरमधील नागरदेवळे येथील आरोपी प्रवीण पांडुरंग आतकर, आयुब रशीद सय्यद आणि इतर दोन अनोळखी इसम या चौघांनी फिर्यादी अचपळे यांच्याकडून पिकअप गाडी खरेदी करण्यासाठी खोट्या आधार कार्डचा वापर करत करारनामा केला आणि त्यांच्याकडून सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीची पिकअप गाडी घेतली, मात्र पैसे न देता आर्थिक फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी चौघा जणांच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. फसवणुकीची तिसरी घटना पारनेर तालुक्यातील सुपा एमआयडीसीत घडली. सुपा एमआयडीसीत विविध कंपन्यांचे काम घेणाऱ्या कंत्राटदाराला एकोणचाळीस लाखांना फसवल्याचे समोर आले आहे. याबाबत कंत्राटदार किशोर दिलीप लगड राहणार बाबुर्डी, तालुका पारनेर यांनी सुपा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आरोपी अनुप पंढरीनाथ ढोरमले राहणार जातेगाव, तालुका पारनेर याने फिर्यादी यांच्याशी B M R H H V A C या कंपनी संदर्भात बनावट करारनामा करून एकोणचाळीस लाख एक हजार पाचशे रुपयांची आर्थिक फसवणूक केली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून आरोपी ढोरमले याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.